अखेर Gauri समोर येणार माहीचं सत्य. अभिमन्यू सरांची खरी ओळख कळणार Gauriला. Tu Bhetashi Navyane मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. Gauriला आता तन्वी आणि माहीचं सत्य जाणून घ्यायचंच आहे आणि आता ती पोहोचलेली आहे कॉलेजात, जिथे आता Gauriच्या हाती लागणार आहे असा पुरावा ज्यानुसार अभिमन्यू सरांची खरी ओळख तिच्यासमोर येणार आहे. तिला कॉलेजमधली एक फाईल मिळते, ज्या फाईलवर पहिले तरी Gauriचं नाव लिहिलेलं असतं. त्या रिपोर्ट्समध्ये तन्वी शिरीष असे लिहिलेलं असतं. त्यावर Gauri अंदाज लावते की तन्वी म्हणजे मॅडमची मुलगीच. आणि त्यानंतर पुढच्या रिपोर्टवर लिहिलेलं असतं अभिमन्यू राजेशिर्के म्हणजेच माही. हे वाचल्यावर Gauriच्या पायाखालची जमीन सरकते. ती हैराण होते की अभिमन्यू राजेशिर्केच म्हणजे तन्वीचे माही आहेत. हे कळल्यावर Gauri अक्षरशः रडायला लागते. तिला माहीचा जुना फोटो सुद्धा मिळतो. तर सध्या तरी आता Gauri हे मोठं सत्य आलेलं आहे की अभिमन्यू सर म्हणजेच माही आहेत आणि तन्वी म्हणजेच मॅडमची मुलगी आहे. आणि हे असं नातं आता मॅडम आणि अभिमन्यू सरांमध्ये आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे या सत्याचा पुरावा मिळाल्यानंतर Gauriचं पुढचं पाऊल काय असणार आहे, ती अभिमन्यू सरांना कन्फ्रंट करणार आहे की नाही. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.